श्रद्धा आहे. माझ्या धर्मश्रद्धा जोपासण्याचा, धर्मानुसार आचरण करण्याचा मला जन्मसिद्ध अधिकार आहे. प्रभू श्री रामांच्या कृपेमुळे भव्य श्रीराम मंदिराची निर्मिती होत आहे. तशीच आमच्या मनामध्येही श्री रामरायांच्या भक्तीचे मंदिर निर्मिण्यासाठी मी प्रयत्न करीन, अर्थात तुझी निरंतर भक्ती करीन. हिंदू संस्कृती, परंपरा, सण आणि उत्सव यांचे जतन, संवर्धन, आचरण आणि प्रसार मी स्वतः करीन. तसेच त्याविषयी माझ्या धर्मबांधवांमध्येही मी जागृती करीन. हे रामराया, तू जसे धर्माचे रक्षण केलेस तसे हिंदू धर्म, वेदादी धर्मग्रंथ, देवळे, गोमाता आणि स्त्रिया यांचे रक्षण करणे हे माझे परम कर्तव्य आहे असे मानून त्यांवर होणारे आघात रोखण्यासाठी मी प्राणपणाने प्रयत्न करीन. पाचशे वर्ष अतिक्रमण झालेली श्री राम जन्मभूमी जशी मुक्त झाली, त्याच प्रकारे माझ्या पुण्य भारत भूमीवर वसलेल्या आणि आक्रमकांनी नष्ट केलेल्या प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मी प्रयत्न करीन. धर्मनिरपेक्ष भारताला पुन्हा रामराज्य अर्थात धर्माधिष्ठित हिंदू राष्ट्र बनवणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय असेल. यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहीन. आता लक्ष एकच, ध्येय एकच, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू. सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान.
की.
प्रभू श्रीराम व छत्रपती शिवरायांच्या व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज ही सभा शांततेत पार पडली आहे व समस्त गावकरी हिंदू बांधव यांनी सर्वांनी आपल्याला अनमोलाचं सहकार्य केलं. त्यांचे सर्वांचे मी बजरंग दल व समस्त हिंदू बांधवांच्या वतीने हात जोडून धन्यवाद करतो व ज्यांनी ज्यांनी आपल्याला जेवणाची व नाश्त्याची सोय करून दिली व राहण्याची सोय करून दिली, परिंदा हॉटेल बिडकीन, हॉटेल पाटीलवाला, स्वराज्य नाश्ता सेंटर, हॉटेल सुशील भाऊ टेके, कैलास मिठाई भंडार, मनोज दादा कातबने, स्वामी वडापाव, निकेश राऊत, हॉटेल अन्नपूर्णा, आकाश केथा, सचिन पडुळे व आपले सर्वांचे पोलीस प्रशासनाने जे अनमोलाचे सहकार्य केले त्यांच्यासाठी.